महत्वाचा निर्णय घेतला. इथेनॉल निर्मितीवरची जी बंदी घातली होती ती हटवली गेली. एक तुम्ही साखर कारखानदार आणि मंत्री म्हणून अ, नेमकं हे- याकडे कसे बघताय?
नाही, या निर्णयाचं मी स्वागत करतो. काही दिवसापूर्वी केंद्र शासनाच्या उपसमितीनं ज्यूस आणि सिरपपासून इथेनॉल निर्मितीला बंदी घातली होती आणि बी हेवी आणि सी मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करावी असं धोरण ठेवलेलं होतं. परंतु या देशामध्ये दहा टक्के इथेनॉल मिसळण्याच्यासाठी फार मोठा प्रोग्राम केंद्र शासनाने आखलेला होता आणि फार मोठी गुंतवणूक आणि कर्ज ही कारखान्याने काढलेली होती. कारखाने फार मोठे संकटात होते. आता काल जो निर्णय झाला आहे त्याचं मी स्वागत करतो, परंतु तो अर्धा निर्णय झालेला आहे. सतरा लाख टनापर्यंतच ते आता इथेनॉलला परवानगी देणार आहे. मला वाटतं यावर्षी किती साखर लागणार आहे देशात आणि आपण किती निर्मिती करणार त्याचा आढावा घेऊन मला वाटतं ही शंभर टक्के बंदी जी पन्नास टक्के घातलेली आहे ती शंभर टक्के करतील असा मला विश्वास आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.